नमस्कार, आपले पुन्हा स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनबाबत मोठी अपडेट, सरकारकडून घेण्यात आला मोठा निर्णय, तर याबाबत परिपत्रकही निर्गमित. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भातील शासनाच्या उपसचिव वित्त तथा सहसंचालक महाराष्ट्र यांच्या वतीने राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा सर्व यांच्या प्रती महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन सातत्याने विलंबाने होत असल्याने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वेतनावर अवलंबून असणाऱ्या बाबी जसे गृहकर्ज, मुलांच्या शालेय शिक्षण तसेच उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी असणाऱ्या पाल्यांना वेळीच पैसे पाठवता न येणे, घरभाडे वेळेत देता न येणे, स्वतःच्या तसेच कुटुंबाच्या औषधोपचारासाठी येणारी आर्थिक कुचंबना होत असल्याने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे दर महिन्याचे वेतन आता 5 तारखेपर्यंत करण्याबाबत शासन स्तरावरून आदेश निर्गमित करण्याची विनंती करण्यात आली आहे. आता या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्हा परिषद स्तरावरून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे वेतन दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत होण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आलेले आहे. यामुळे राज्यातील जिल्हा परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आता हे दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत होणार आहेत, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचे विविध कर्जाचे हप्ते व आर्थिक अडचणी आता दूर होणार आहेत.